पटपट जाऊया, बोलायला पण येणं एवढी खुशी. शूट केलो.
आम्हाला तर खूप भारी वाटलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्की. हे बघा, हे सगळेजण येत आहे आणि मी रिक्षामध्येच कपडे बदलले.
सगळे त्यामुळे दमलोय आम्ही पण.
तर गाईज, इथं किडण्या काढून घेतलं झालंय.
किडण्या काढून आयफोन घेतोय.
कळलं का? आत्ताच आम्ही एक किडनी अतुलची दिली, एक माझी दिली.
आयफोन विकले आणि किडनी घेतली.
चला, कसं आहे, आज मी हिरो दिसायला नाही. स्वागत आहे आमच्या सोहेलचं. बस. अरे black black the tiger, black the tiger. वा, दोघं ब्लॅक ब्लॅक झालेच बघा. तशी कटिंग एकदम भारी झाली, काय विषय नाही. चला, आम्ही जातो.
Bye bye.
हे बघा दोघं जण, विहान कसं बघायला, कोण आहे दोघ जण? गणेश मामा. So guys, so hello guys, welcome, good morning and कसं काय. सो गाईज, आम्ही सगळे रेडी झालो आणि आपले सगळे टीम मेंबर पण आल्यात. अजून दोन नाही आले, त्यांनी बाहेर आहेत, त्यामुळं अजून दोघं जण आल्यात. सो दाखवतो तुम्हाला. सो अतुल इकडे रेडी व्हायला लागलाय, अनन्या पण रेडी झाला, शूट सुरू आहे तिचा. आणि आम्ही निघणार आहे. कुठं जाणार आहे सरप्राईज आहे तुम्हाला, आणि आमचं पण एवढ्या दिवसाचं स्वप्न पूर्ण होणार आहे. सो जाऊया. अजून कोणालाच रिव्हील केलं नाही. सो चला तुम्हाला सांगतो, कंटिन्यू बघत राहा, पुढं मजा येणार तुम्हाला आणि सगळ्या गोष्टी सिक्रेट कळणार आहेत. काय कुठं चाललो आहे आम्ही, काय पुढं तुम्हाला बघायला मजा येणार ब्लॉग, त्यामुळे कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. हे बघा, विहानला सियाला फेरी मारायला गेलाय गाण्या. त्या दोघांची रोज गाण्या आला की पहिले फेरी असत्या. सो गाईज चला तर आमची सगळी तयार झाल्या, आधीच वेळ झालाय, पटपट जाऊया, नाही ते तेलुगू हिरो बघायला लागलाय मागणं.
क्यों हिला डाला ना?
ते म्हणे चला आता आम्ही निघतो. हे आपली ऑटो आल्या, अरे गण्या विना सोहेल पण आलाय आज स्पेशल. चल चला कंटिन्यू जाऊया, पुढे तुम्हाला बघायला मिळेल सर. पटपट जाऊया, बोलायला पण येणं एवढी खुशी. आम्ही आलो आता मार्केटमध्ये, मिरज मार्केटमध्ये, आणि आपले एका अजून टीम मेंबरची वाट बघायला लागले. सो तिथे येणार आहे, मग आम्ही सगळे सोबत जाणार. इकडे आता अनन्या बसल्या आणि अतुल ते बघा जस्टच फोन घेऊन आले. ते कुठं लागणार तुम्हाला दिसेलच समोर पुढे. हॅलो, हा कुठं आलाय? अरे किती वाजले? या या लवकर या, चला. हा गण्या कुठं आहेस? हा हॅलो गण्या, अरे कुठं आहेस?
देवल पशे. देवल पशे.
देवल पैसे का? गाईज फायनली आम्ही आलोय जिथं आपल्याला सरप्राईज रिव्हील करायचं आहे, पण अजून नाही, थोड्या विषयानं पहिला आम्ही शूट करणार आहे, मग तुम्हाला सांगतो कुठं आम्ही चाललोय काय. हे ह्या साईडला आहे, पण इकडची साईड तुम्हाला दाखवणार नाही अजून. आपल्या थोडीशी वाट बघा, होऊन जाईल व्यवस्थित सगळं आपलं दाखवतो तुम्हाला.
थोडीशी वाट बघायला लागणार तुम्हाला.
आता पहिला आम्ही शूटचं कसं कसं नियोजन लावतो, म्हणजे आता तुम्हाला शॉर्ट पण आले पाहिजे ना पटपट. फायनली राहुलदा आलेले आहेत आणि मागच्या वेळी तुम्ही बघितलं आम्ही शूटला गेलतो. सो ह्यावेळी पण त्यांना बोलवलं आम्ही आधीच, तर आमचं प्लॅनिंग झालं आणि फायनली आता शूट चालू झालं. आता आवा ये सुट्टी आले काय?
हे तर वाटणार
आम्ही आलोय शॉपमध्ये, मुझफ्फरला भेटलो. इथं काय होणार आहे? तो आम्ही इकडे बघा सगळा सेटअप लावलाय. आलेला आमचं शूट चालूच आहे आणि आता ॲक्टर राहुलदा बनवून आले म्हणून मी कॅमेरामॅन झाले. आता मी घेणार यांचं सीन पूर्ण पैसे फोन घेऊन आहे. सो गाईज, तर आमचा अजून कंटिन्यू शूटच चालू आहे. आम्ही अजून सकाळी नाश्ता करून निघलो, त्यानंतर जेवलो नाही काय नाही, अजून पण शूटच चालू आहे. म्हणजे वॉशरूमला आलो, जाऊन खाऊन आलोच काय तर बहुतेक हावरे खरं सांग काय खाऊन आलं? डोळं दाखवलं, डोळं दिसत नाही. किती वाजले? आपण किती आलतो? आपण किती आलतो? 2 11ला. हां, 2 वाजले, 11 वाजता आलतो आम्ही. तसं तर लवकरच यायचं होतं, ह्याने तर 9ला तुम्ही तयार होताय ना? 9ला तयार होते. जास्त गाण्यामुळे उशीर झाला आहे आणि आता आम्ही शूट सुरू आहे.
7ला आलो सकाळी 7.
बघूया काय 7 ॲक्शन सगळे आले काय? सो गाईज, फायनली वेळ आलाय तुम्हाला सांगायची आम्ही कशासाठी आलोय. तर शूटसाठी तर आलतो, शूट तर झालंच. तर आज आपण 2 आयफोन घेते, iPhone 15 Pro Max 1 TB. Price तुम्ही सांगा कितीला आहे, किती रुपये झालं दोन 15 प्रो मॅक्सचे. आणि आता तुम्हाला दाखवतो.
काटे लागल्या.
हां, संपलेला आहे पूर्ण. सो चला आता तुम्हाला दाखवतो कुठला कुठला कलर घेतला आहे आम्ही.
有人，
सो गाईज, हे सगळं पॉसिबल झाले गाण्याच्या किटलीमुळे.
有人。
नाही, दोन्ही आयफोन घेतलेले आहेत. आता तुमच्यासमोर अनबॉक्सिंग करणार आहे आम्ही. सो हे घ्या, करा. दोन आयफोन घेतलेत आपण, 15 Pro Max 1 TB. So guys बघू शकताय, तर हा नॅचरल टिटॅनियम आहे आणि हा व्हाईट आहे. सो दोन आम्ही कलर घेतल्यात आणि ह्याच्यासोबत ह्या वेळेसाठी किती दिवस वाट बघितली, हे दुसरं स्वप्न पूर्ण झालं आपलं. तसं तर पहिलंच होतं, पण ह्याला सेकंडरी म्हणजे सेकंडला ठेवलं आम्ही.
प्रायोरिटी दिली. हा,
पहिलं तर घरातल्यांचं स्वप्न पूर्ण झालं आपलं. सो असा सपोर्ट राहू दे.
आणि ह्याच्यासाठी म्हणजे ह्या दिवसासाठी सांगतो तुम्हाला किती वाजले?
7 ते 8 वर्ष वाट बघितली. 7 ते 8 वर्ष वाट बघितली.
7 ते 8 वर्ष मेहनत, त्याच्यानंतर हे पॉसिबल झाले काही.
हा, मेहनत केली, स्ट्रगल केलं.
दोन्ही पण द्या.
आपल्याकडे पण फायनली आयफोन आलेला आहे. तो आता तुला इथं ग्लास लावायचा, क्लोजअप पण लावायला लागलाय ग्लास. आणि इकडे सुरू आहे गण्याचा फोटोशूट. इकडे आमचा सगळ्यांचा झाला आता आपला पहिला गण्या स्टाईलमध्ये पोज द्यायला लागलाय. आणि आम्ही आणि हां कलर सांगतो तुम्हाला, अनन्याने घेतला आहे कुठला टिटॅनियम, सिल्वर. थांबा तुम्हाला सांगतो थोडा मी जरा. व्हाईट कलर मी घेतला आहे आणि टिटॅनियम आहे तो अनन्याने घेतला आहे. ग्रे टिटॅनियम अनन्या घेतला आणि व्हाईट मी घेतला आहे.
ग्रे मी घेतलाय आणि व्हाईट.
सो मला व्हाईट पाहिलं होता आणि हेला ती. सो
तर गाईज, इथं किडण्या काढून घेतलं झालंय.
किडण्या काढून आयफोन घेतोय आम्ही.
कळलं काय, आत्ताच आम्ही किडनी काढून आयफोन दिले.
मला कळण झाले किडनी काढले काय काढले काय कळण झाले, एवढी मोठी किडनी.
बरं, किडनी किती रुपयाला विकली तुमची?
किडनी दोन आयफोन. सो गाईज बघा, आम्ही आयफोन विकले, एक किडनी अतुलची दिली, आयफोन घेतले, एक किडनी अतुलची दिली, एक माझी दिली.
विकले नाही, घेतले.
आयफोन विकले आणि किडनी घेतली.
ह्याला पण घे, ह्याला पण घे.
होय, आयफोन विकले आणि किडनी घेतली.
आयफोन विकून किडनी.
आयफोन घ्यायसाठी काय काय करावं लागतंय. आता या दोघांची किडनी काढली आम्ही आणि दोन आयफोन अजून घेणार आहे. चला तू ह्या साईडला थांबायचं.
मी पडून जाऊन पुढे कुठं तर
इकडे लाजा आलाय, नाव सांग जरा. या काय नाव आहे तुझं? आयुष. होय. नाम क्या है तुम्हारा? सो गाईज लाजा लागला आता यो जास्त.
सर, हे आपलं iPhone 14 Pro Max बघा.
Thank you so much.
Congrats. कशी वाटली SK मोबाईलची सर्व्हिस आपल्याला?
एकच नंबर वाटली. आणि गाईज तुम्हाला सांगतो, हे एक ओनर आहेत SK mobile shopping. So ह्यांनी तुम्हाला ॲड्रेस सांगतील, पहिला ॲड्रेस सांग.
SK mobile गॅलेक्सीचं मी ओनर. आपला हा ॲड्रेस आहे Lakshmi market, Bank of Baroda opposite, Miraj high school road.
आणि हे मिरज, हां, तर हे मिरजमध्ये प्रॉपर. आणि इथली सर्व्हिस एकदम भारी आहे. आणि आमचा ह्यो आता आहे चौथा फोन, दोन आयफोन आम्ही आत्ता घेतल्यात. आणि सकाळपासून आम्हाला यांनी सगळ्याच टीम मेंबर्सने यांच्या भारी कोऑपरेट केलं. Thank you so much.
असंच आपलं सर प्रेम राहणार.
प्रेम असंच राहणार.
कस्टमर हॅपी, आम्ही हॅपी.
हो चला,
आज पैसे भरपूर खर्च झाले.
तर फोन आला तुमच्याकडून चांगला, thank you so much. आणि येतो दुसरा आयफोन गेला, अजूनही येणार आहे लवकरच.
डेफिनेटली.
आता ह्याची किडनी दिल्या, ह्याची देतो आता पुढच्या वेळी.
हो.
अशा तऱ्हेने खुश झाले अजून, त्याबद्दल thank you so much आम्हाला गिफ्ट दिल्याबद्दल.
Double happy.
Double happy.
Thank you so much.
Welcome, welcome sir, once again thank you.
आणि तुम्हाला पण कधी कुठल्याही कंपनीचा मोबाईल पाहिजे असेल तर नक्की या. खाली यांचा नंबर मेन्शन करतो शॉपचा, तुम्ही कॉल करून या.
हां, डिटेल ॲड्रेस सगळं कॉन्टॅक्ट.
So bye bye.
Bye bye.
Mobile घेऊन गिफ्ट घेऊन झालेला आहे आणि हे सगळे टीम मेंबर आहेत आणि ओनरशी तुम्ही आताच भेटला. सो सगळ्यांनी एकदम भारी आम्हाला सहकार्य केला. Thank you so much सगळ्यांचं.
Welcome sir.
चला बाय, भेटू आणि नवीन फोन घ्यायला.
Definitely.
हां,
Here I come. Oh, here.
तो मीच तो आयफोन घेऊन भिकारी झाला. सो इकडं बघा सगळी बसली हसायला. क्लोज आहे, क्लोज एक क्लोज. पिशवी एक दे, एक पिशवी. बरं हा, दोन्ही पिशवी आहेत. गाईज, फायनली शूट झाले शेवटी आमचं. मोबाईल पण घेतला आणि मी आता काय झालं बाबा भिकारी. तुम्हाला व्हिडिओ दिसणार आहे चांगलं. ते बघा हे सगळेजण इथे आहे. आणि मी रिक्षामध्येच कपडे बदलले आणि पटकन हे कपडे घातले. मगाशी सकाळीच येताना आणलेले. आता आम्ही जाणार आहे जेवायला, लय लागले भूक. सो कसा वाटतोय मी, कसा दिसतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आता जातो, सगळेजण आलेत बघा, भूक लागले सगळ्यांना.
भूक लागली, काहीच खाल्लं नाही सकाळ.
काय गणेश बाय, आता अवघड जा. काय आता आम्ही वर बसणार आहे जेवायला. अरे इकडं कुठं चाललोय मी आज? मी किचनमध्ये चाललोय अरे. तो हॉटेल तरी एक नंबर आहे ह्याच्यापेक्षा वर. मी आता हॉटेलमध्ये आलो जेवायला.
जेवायला.
एवढी भूक लागली आहे सकाळी सगळेजणच चहा त्यान पिऊनच बाहेर निघले. चहा काय बिस्किट कोण चहा चपाती वगैरे सगळे. पण <clears throat> आम्हाला माहीत नव्हतं एवढा वेळ होईल, पण लयच वेळ झाला. कारण की शूट म्हटलं तर तेवढा वेळ आहेच होतेच, आम्हाला माहीत आहे. सो गाईज, आज फायनली आपण घेतलेला आहे iPhone 15 Pro Max 1 TB.
iPhone.
हां हां So thank you so much. तुमच्या सपोर्टमुळं, तुमच्या प्रेमामुळं सगळं शक्य झाले. सो असंच प्रेम राहू द्या आणि आता अजून व्हिडिओ छान छान येणार आहेत <clears throat> आमची.
खूप दिवसाची इच्छा होती आमची आयफोन घ्यायचं, पण ते काही कारणामुळे शक्य झालं नाही.
आम्ही
शेताचं काम.
पहिला शेत आपण पहिला मम्मी पप्पाचं स्वप्न पूर्ण केलं, त्याच्यानंतर मग आता आपलं हे होतं कारण. आणि भारी वाटलं आज आयफोन, सगळे आमची टीम आलती, शूट केलो.
आम्हाला तर खूप भारी वाटलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा. आम्ही फोन घेतलेला तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा. तुला बटर नान
सोहेल
नान.
राहुल अजून
मग आता 1 मिलियनची पार्टी कधी
द्यायची
आता काय घालायला?
पार्टी भेटणार तुला.
भेटणार ना?
फोटो शूट चालू आहे जेवण यूजपर्यंत. स्टार्टर आलाय आणि बघा इकडं आमचं फोटोशूट सुरू आहे,
मी काय बघतेय माहितीये काय, कोणत्या प्लेटमध्ये जास्त आहे तिथंच जाऊन बसणार.
तिकडं फोटोशूट सुरू आहे, त्यामुळे आम्ही इथं मोकळं आहे. ते प्लेटवर नसतं बाग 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 हवा आहे.
नाही, लय भूक लागली लय म्हणते.
हे बघा किती भारी ना, पण फोटोशूट आहे, एवढं चांगलं लोकेशन आहे.
हे बघा, मी पहिले इकडे देणार आहे.
<laughs> ए ए निवांत आनंदात खायला, कारण की जेवणाची किंमत लई भूक लागल्यावरच कळते, है की नाही? बरोबर ना? जेवणाची किंमत जास्त भूक लागल्यावरच कळते आणि ते आज आम्हाला कळले.
जेवण पण एकदम टेस्टी, एक नंबर.
कारण की कंटिन्यू गाईस उभा राहून शूट झालेला आहे सगळे, त्यामुळे दमलोय आम्ही. कंटिन्यू उभा आहे ना, जरा पण बसलो नाही आपण.
जरा बरोबर. आत्ता आमचं जेवण झाले आणि आता आम्ही चाललोय
पोटभर जेवण झालंय ना, आता आम्ही चाललोय दुसऱ्या लोकेशन,
फास्टमध्ये जायचं आहे, अंधारवाल्या फोटोशूट करायचं आहे. चला फोटोशूटला लेट झालं ॲक्च्युली आम्हाला, पण पटपट अंधारच्या आधी आम्हाला पटपट करून घरी जायचं.
ऑक्सिजन पार्क.
चला आता अतुलची बारी आहे. नमस्कार नमस्कार. काय म्हणताय? कुठलं गाव तुमचं? बरं का? वा वा.
दररोज बघता तुमचा व्हिडिओ.
Okay, thank you so much. इथून 350 400.
नमस्कार,
होय काय? अरे thank you thank you.
Thank you. हाय करा.
Hello madam, मी दररोज बघत असतो तुमच्या
हाय,
काय नाही, फोन घे.
Video.
Thank you.
एवढ्या लांब भेटून मला पण खूप छान छान वाटलं. म्हणजे दररोज तुमचे व्हिडिओ बघत असतो. धन्यवाद. काय दोन. तर गाईज सगळे शूट कंप्लीट झाले आता. आता शूट जरा पण बाकी नाही आणि आता सुरुवात फोटो घ्यायची. तो आम्ही इथं बाहेर वेट करायला, तिकडे आत फोटो स्टुडिओ आहे आणि तिथं फोटो ट्रान्सफर करायचं सुरू आहे, फोटो व्हिडिओ वगैरे सगळे.
आला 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 दोस्त आला.
तर आम्ही वाट बघायला. अतुल गेला आत आणि गण्याचा मित्र आले बा इथं.
काय तुझा दोस्त येत आहे.
तर आता थांबलो आम्ही घरी डोसा पार्सल घेणार आहे, कारण की घरी पण आम्ही बाहेर आहे म्हणलं, आम्ही जेवलो तर घरी पण न्यायला लागले. मग घरातले म्हणले काय आणू, तर डोसा आणू म्हणले. तर आम्ही इथं रिक्षा थांबवल्या. गाईज फायनली आम्ही आलोय आता घरी आणि आमची हालत काय सांगू तुम्हाला, एवढी हे झालं ना विकनेस, लई पाय वगैरे दुखायला लागल्यात, सगळे झोपली पण. मी म्हटलं आता एंड करू ब्लॉग, पहिला तुम्हाला बोलू आणि मग एंड करतो. सो लई कंटाळलो आम्ही आता दिवसभर आमचं तुम्ही बघितलाच कंटिन्यू शूट कसं चालू होतं, शूट आणि सगळं घेणं. सो खूप दिवसाचं स्वप्न पूर्ण झालं. ह्या गप्पा आपण जरा उद्याच्या ब्लॉगमध्ये मारूया, आज नको. सो आहे की नाही, ते म्हणजे मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि तुम्ही ह्या आता कमेंट करून सांगा नक्की की किती रुपये होत्यात. व 15 Pro Max आम्ही दोन घेतल्यात 1 TBवाले. सो किती प्राईज होत्या सांगा. तर चला आता आपण आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care.